विद्येचं माहेरघर असणाऱ्या पुण्यामध्ये भोंदूगिरीचा अजब प्रकार आता उघडकीस आलेला आहे. पाय धुतलेल्या पाण्यासाठी चक्क 1.5 लाखांचा गंडा घालण्यात आलेला आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या तरुणाची मांत्रिक महिलेकडून फसवणूक केल्याचा प्रकार हा पुण्यामध्ये उघडकीस आलेला आहे. अनिसकडून भोंदू महिला मांत्रिकाचा पर्दाफाश देखील करण्यात आलेला आहे. चतुर्शृंगी पोलीस ठाण्यामध्ये मांत्रिक महिलेसह दोघांविरोधात आता गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. दरम्यान हे संपूर्ण प्रकरण काय आहे पाहूयात. स्पर्धा परीक्षेतील यशासाठी नैराश्येत असलेल्या एका तरुणाला भूलथापा देण्यात आलेल्या आहेत. युवकाची तब्बल 1.5 लाखांपेक्षा अधिक रुपयांची फसवणूक देखील करण्यात आली आहे. पाय धुतलेलं पाणी पिण्यास युवकाला भाग पाडल्याचा प्रकार हा समोर आलेला आहे. अनिसा आणि पीडित व्यक्तीकडून स्टिंग ऑपरेशन करून या सर्व घटनेचा पर्दाफाश करण्यात आला आहे. मांत्रिक महिलेसह दोघांविरोधात चतुर्शृंगी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. पाषाणसारख्या उच्चभ्रू भागामध्ये कन्सल्टन्सीच्या नावाखाली हा जादूटोण्याचा प्रकार सुरू होता.
हां सर, 2 मिनटं या.
सगळं काढा. मोबाईल घेतला का?